कुठलाही गहू असू द्या, मऊ लुसलुशीतच चपाती होणार.
हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगणारी चपाती. 2-3 पदर एकदम असे सेपरेट निघणारी, असे पूर्ण असे चपातीचे 2-3 पदर आहे ते एकदम सुटलेले पदर, अशी मऊ लुसलुशीत चपाती बघणार आहे. तर बघू शकताय, मी तुम्हाला असं मोडून पण दाखवते. तर बघू शकता या चपातीचे पदर असे दोन्ही तिन्ही वेगवेगळे झालेले आहेत. तर असे या चपाती आपण आज बघणार आहे, मऊ आणि लुसलुशीत. नवीन शिकाऊ मुलीसाठी खास व्हिडिओ आहे हा. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, तर मी हे 4 वाट्या पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ तुम्ही तुमच्या बेताने घ्यायचं आहे. तुमच्या घरात किती माणसं आहेत ते त्याच्यानुसार तुम्ही हे पीठ घ्यायचं आहे, गव्हाचं पीठ. तर मी हे गव्हाचं पीठ 4 वाट्या घेतलेलं आहे. तर याच्यात चवीनुसार मीठ घातलेलं. मीठ घालून आपल्याला कोरड्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. व्यवस्थित असं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अगदी याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे घटसर असं पीठ भिजून घ्यायचं आहे. तर आता मी याच्यामध्ये थोडंसं अर्धी पळी तेल घातलेलं आहे. तेलामुळे मस्त असं मऊ लुसलुशीत चपात्या होतात आपल्या. तर तेल घालून पुन्हा मी याला व्यवस्थित आता सगळीकडे लागेल असं मळून घेते. आणि पीठ मळल्याच्या नंतर आपल्याला याला आता 10 मिनिट झाकून ठेवायचं आहे. तर आपल्याला याला 10च मिनिट झाकून ठेवायचं आहे, जास्त झाकून म्हणजे भिजवायची गरज नाही. तर 10 मिनिटांमध्ये पीठ मस्त छान असं व्यवस्थित भिजल्या जाते. तर 10 मिनिट आता झालेली आहेत, पीठ पण छान भिजलेलं आहे. तर इकडे मी कोरडं पीठ घेतलेलं आहे. आता एक पिठाचा असा गोळा घ्यायचा आहे, असं हातावर आपल्याला त्याला व्यवस्थित असं करायचं आहे. आणि कोरड्या पिठामध्ये आपल्याला बुडवून आणि छोटंसं असं मीडियम साईजची आपल्याला चपाती लाटून घ्यायचं आहे. चपाती लाटल्याच्या नंतर आपल्याला सगळीकडे असं पसरून तेल लावून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. तर आज आपण ते बनवणार आहे, तर घडीची चपाती बनवणार आहे. आणि तेल लावायचं आणि थोडंसं कोरडं पीठ आहे ते भुरभुरायचं आहे वरून आणि मस्त असं हातावर गोळा करून असं गोल करून असं चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि कोरड्या पिठामध्ये सारखं सारखं कोरडं पीठ लावायचं नाही, पहिल्याने एक वेळेसच आपल्याला कोरड्या पिठामध्ये बुडून घ्यायचं, नंतर अजिबात पीठ घ्यायचं नाही. तर हातावर असं का करायचं, तर चपातीला जे पीठ लागलेलं असते ते असं केल्यामुळे पूर्ण असं या हातावर त्या हातावर केल्यामुळे पूर्ण पीठ चपातीचं खाली पडल्या जाते. तर मस्त असा गरम तवा झालेला आहे, तव्यावर मस्त अशी चपाती टाकून घेतलेली आहे. आता चपाती टाकल्याच्या नंतर आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा नाही, तर गॅस फुल गॅस करायचा आहे. चपाती शेकते वेळेस कधी पण फुल गॅसवरच आपल्याला चपाती शेकायची आहे. मिडियम गॅसवर शेकली तुम्ही चपाती तर वातड चपाती होऊ शकते, म्हणजे चावल्या पण जात नाही आणि तुटल्या पण जात नाही. तर आपल्याला फुल गॅसवरच चपाती शेकायची आहे किंवा भाजायची आहे. ज्या त्या भागामध्ये वेगवेगळं असं बोलल्या जाते. तर आता याच पद्धतीने मी चपाती असं लाटून घेते.
तव्यावर चपाती टाकायचं म्हणजे की गॅस फुल करायचा आहे. फुल गॅसवर चपाती शेकल्यामुळे एकदम मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगले जाते. तर बघू शकताय मस्त आपल्या चपात्या आता टम्म फुगायला लागल्या. तर आणि तेल असं भरपूर चपातीला लावून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने मस्त असं तेल लावून घ्यायचं आहे आणि खमंग आणि मऊ लुसलुशीत चपाती आपली आता हे असे फुगायला लागल्यात मस्त अशा सगळ्या. कुणाला तेल कमी जास्त चपातीला आवडते तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला तेल लावू शकताय. तर मला तर चपातीला असं भरपूर तेल लावलेलीच चपाती आवडते. आणि प्रवासातही तुम्ही अशा चपात्या घेऊन जाऊ शकताय. तुम्हाला जर प्रवासात कुठं तुम्ही 2-3 दिवसासाठी अशा चालला असाल तर 2-3 दिवस आपल्या चपात्या सहज टिकतील, एवढे अशा मऊ आणि लुसलुशीत राहतात 2-3 दिवस पण. तर मी याच पद्धतीने आता सगळ्या चपात्या करून घेते. तर तुम्हाला एक नाही तर मी 2-3 चपात्या अशा करून दाखवलेल्या आहेत. बघू शकताय प्रत्येक चपाती माझी मऊ असे एकदम असे टम्म फुगायला लागली. एकही चपाती असं नाही की फुगलेली नाही. तव्यावर टाकल्याबरोबर मस्त अशा मऊ असं एकदम टम्म फुगायला लागल्या चपात्या. तर बघू शकताय मस्त मऊ आणि लुसलुशीत अशा चपात्या झालेल्या आहेत आपल्या. तव्यावर टाकली की लगेच अशा फुगायला तयार आहेत आपल्या चपात्या. बघू शकताय सगळ्या माझ्या अशा टम्म फुगलेल्या आहेत चपात्या. तर याच पद्धतीने आता मी सगळ्या चपात्या करून घेते. नवीन शिकावा मुलीसाठी तर मी हातानेच असं चपाती उलटते. तर तुम्ही काय करायचं आहे, उलटण्यानं चपाती उलटायचं आहे, कारण आम्हाला सवय झालेली असते. सकाळ संध्याकाळ चपात्या करून करून आम्हाला सवय झालेली असते. तर मी हाताने चपात्या मला उलटायला बरं पडते आणि तेल पण मी हातानेच लावते. तर तुम्ही असं उलटण्यानं तेल पण लावायचं आणि चपाती पण भाजायची आहे उलथण्यानंच, कारण तुम्हाला लगेच हाताला चटके बसतील असं. तर आम्हाला कसं आहे सवय झालेली असते म्हणून हाताला अजिबात भाजत नाही. तर नवशिकाऊ मुलींसाठी खास व्हिडिओ होता हा. तर मस्त आपल्या अशा मऊ लुसलुशीत चपात्या झालेल्या आहेत. तर बघू शकताय हातात एकदम अशी चुरगाळली तरी पण अजिबात अशी मोडत नाही किंवा तुटत नाही एकदम अशी. तर बघू शकताय मऊ आणि लुसलुशीत अशा आपल्या चपात्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही कुठेही घरी खाऊ शकता, प्रवासात नेऊ शकता. 1-2 दिवस सहज टिकतील आपल्या अशा चपात्या झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओ इथंच एंड करते.